राजू गावात नवीन आला होता. या गावाबद्दल त्याने खूप काही ऐकले होते, पण त्याचा या सगळ्यावर विश्वास नव्हता. त्या रात्री कामावरून घरी परतत असताना मागून कुणीतरी चालत येत आहे असे त्याला वाटले. त्याने मागे वळून पाहिले. मागे एक मध्यम वयाची बाई चालत येत होती. तिची अवस्था जरा वाईटच वाटत होती. "दादा, थोडं खायला मिळेल का मला? खूप भूक लागली आहे," ती म्हणाली. राजूला तिची दया आली. तो म्हणाला, "जवळच माझे घर आहे, चला माझ्यासोबत." ती राजूसोबत चालू लागली. थोडं अंतर चालताच राजूचे घर आले. तो म्हणाला, "बाई, माझे घर आले आहे. तुम्ही इथेच थांबा. मी काहीतरी खायला घेऊन येतो." तो घरात निघून गेला. सकाळचे थोडे जेवण शिल्लक होते. त्याने ते एका ताटात घेतले व तो घराबाहेर आला. बघतो तर काय, ती बाई कुठेच दिसत नव्हती. तो तिला शोधायला थोडे पुढे आला, पण ती बाई त्याला कुठेच दिसली नाही. तो पुन्हा घरात जाण्यासाठी मागे वळला तर त्याला त्याच्या डोक्यावर कसला तरी आवाज आला. त्याने मान वर करून बघितले तर भीतीने त्याच्या हातातले ताटच खाली पडले. तीच बाई मोकळे केस सोडून त्याच्या डोक्यावर तरंगत होती. ती जोरजोरात हसत होती. हे पाहून राजू जोरात ओरडला. त्याचा आवाज ऐकून गावातले लोक जळत्या मशाली घेऊन धावत आले. त्या आगीला पाहून ती तेथून नाहीशी झाली. या प्रकारे गावातील लोकांनी त्या हडळीपासून राजूचे प्राण वाचवले.